B न्यूजमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. रविवारी राज्यात दाखल झालेल्या मान्सूननं केवळ 24 तासात मुंबईपर्यंत धडक मारली. पुढील 3 ते 5 दिवसात मान्सून संपूर्ण राज्य व्यापेल अशी माहिती भारतीय हवामान विभागानं दिली आहे. दरम्यान Kolhapur सह सातारा, पुणे आणि अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये पुढील 3 ते 4 दिवस काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. Kolhapur आत सोमवारी दिवसभर काही अंशी उघडीप दिलेल्या पावसानं रात्रीपासून पुन्हा जोरदार सुरुवात केली. आज दिवसभर Kolhapur जिल्ह्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळल्या, त्यामुळे पंचगंगेसह नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत सातत्यानं वाढ होतीये. सोमवारी उघडीप दिलेल्या पावसानं Kolhapur जिल्ह्यात रात्री जोरदार हजेरी लावली. आज दिवसभरही मोठा जलवर्षाव झाला. मध्ये काही काळ थांबून पुन्हा जोरदार सरी कोसळत होत्या. सततच्या पावसामुळे पंचगंगा नदीसह जिल्ह्यातील नद्या नाल्यांच्या पाणी पातळीत वाढ होतीये. जून महिना सुरू होण्यापूर्वीच वारणेसह अनेक नद्या पात्राबाहेर पडल्या आहेत. राजाराम बंधाऱ्याजवळ पंचगंगा नदीची पाणी पातळी 19 फुटावर पोचली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी झपाट्यानं वाढत असून पात्रातील 80% जास्त मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. महिला वर्गाकडून नव्या पाण्याची पूजा करण्यासाठी नदीपात्रावर गर्दी झाली आहे, तर हौशी मासेमारी करणारे आणि गळ जाळं टाकून मासेमारी करणाऱ्या व्यक्ती नदीपात्रावर दिसत आहेत. संभाव्य महापुराचा धोका ओळखून नदीपात्राच्या शेजारी सुशोभीकरणासाठी लावलेले छोटे दिवे काढायला महापालिकेनं सुरुवात केली आहे. मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील 299 बंधाऱ्यांपैकी 12 बंधारे पाण्याखाली गेले असून 4 प्रमुख मार्गावरून वाहतूक अन्य मार्गांनी वळवण्यात आली आहे. जिल्ह्यात मागील 24 तासात सरासरी 16.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सर्वाधिक पाऊस भुदरगड तालुक्यात 38.1 मिलीमीटर, त्यापाठोपाठ गगनबावडा तालुक्यात 36.2 मिलीमीटर झालाय, तर शिरोळ तालुक्यात सर्वात कमी म्हणजे 6.6 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. 8.36 TMC पाणीसाठा क्षमता असलेल्या राधानगरी धरणात सध्या 4 TMC पाणीसाठा झालाय. जोरदार वारे आणि मुसळधार पावसामुळे मालमत्तांची पडझड आणि पिकांच्या नुकसानीची रक्कम 21,89,000 रुपयांवर गेल्याचं जिल्हा प्रशासनानं प्राथमिक अंदाजात जाहीर केलंय.